विश्वासाने घरी नेले, त्याच्याच बायकोला मिठीत धरले. आडसर ठरला म्हणून किशोरला अक्षयने ठार मारले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आणि आजची घटना ही बघायची आपल्याला पुणे या शहरामधली, हिंजवडी या भागामधली. तर आपुलकीने कोणाला घरी घेऊन येण्याची मात्र दिवस आता उरलेली नाही आहे, कारण अशी सध्याची परिस्थिती होत आहे की तरुणांच्या मनात विकृती इतक्या वाढल्या आहेत की वयाचा नात्याचा विचार न करता बाई दिसली की तिला भोगण्याचे स्वप्न पाहणाऱ्या नीच अवलादी समाजात वाढत चाललेली आहे. पोटापाण्यासाठी मराठवाड्यातून पुण्यात येऊन किशोर राबत होता, पत्नी दोन मुलांना सांभाळत होता. त्याच्याच भागातील अक्षयची ओळख झाली, मात्र दोघं मित्र झाले आणि तेव्हा तो त्याला घेऊन घरी आला आणि आपल्या बायकोशी ओळख करून दिली. माणुसकीच्या नात्याने किशोर वागला, ही जणू त्याची एक चूक ठरली आणि ही घटना इथे घडली. बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली, कशामुळे हा प्रसंग घडला आणि खुनापर्यंत कशामुळे गेली ही गोष्ट. तर किशोर प्रल्हाद पवार वय 35 हे मूळचे मराठवाड्यातील कोणत्या तरी एका खेडेगावातील रहिवासी होते. आता ते काही वर्षापासून पुणे पिंपरी चिंचवड परिसरात कामधंद्यासाठी आलेले होते. तो पत्नी रेणुका किशोर पवार वय 30 व दोन मुलासह राहत होता. किशोर हा औंध रोड येथे हाऊसकीपिंगचे काम करत होता, तर सुसगावामधील चांद्रे याची रूम भाड्याने घेऊन तो परिवारासह राहत होता. आता किशोर आणि पत्नी रेणुका पवार हे दोघं आपला आपला सुखी संसार करत होते, राहत होते. आणि किशोर हा हाऊसकीपिंगचं काम करून आपला प्रपंचाचा गाडा हा हाकत होता, चालत होता. किशोर हा कामधंदा करून आला की संध्याकाळी परिसरातील मित्रमंडळींना भेटायला येत जात असायचा. मराठवाड्यामधील काही मंडळी या भागामध्ये बऱ्याच काळापासून स्थायिक झालेले आहेत, तर काही लोक भाड्याने खोली घेऊन राहत आहेत. अक्षय भास्कर खिल्लारे वय 21 हा मूळचा हिंगोली जिल्ह्यातील आसेगाव तालुका वसमत या गावचा रहिवासी होता. तोही कामधंद्यामुळे दसरा चौक येथे बालेवाडी या परिसरात राहत होता. एके दिवशी अक्षय व किशोरची त्याच्या भागातील माणसामुळे ओळख झाली आणि त्या दोघांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले. मग त्यांनी एकमेकांना फोन करणे, मेसेज करणे चालू केले. एक दोन मित्रांचं रूपांतर कसं होत असतं, असंच एक कोणीतरी ओळख करून देत असतं आणि त्या ओळखीमधूनच मग ओळख वाढत जाते, बोलणं वाढत जातं. त्यामुळे बोलणं वाढत गेल्यानंतर एकमेकांचे विचार आपल्याला पटायला लागल्यानंतर दोन मित्र हे जवळ येत असतात आणि याच्यामध्ये एक चांगलं घट्ट मैत्रीचं नातं तयार होत असतात. मात्र एकाच भागात असल्यामुळे त्यांच्यातील संपर्क हा वाढत गेला आणि फोनवरून बोलणे, चौकात भेटणे असे करता करता ते एकमेकांच्या घरी येऊ जाऊ लागले.
अक्षय पहिल्यांदा किशोरच्या घरी आला आणि त्यावेळी किशोरने त्याची ओळख पत्नी रेणुकाशी करून दिली. अक्षय व रेणुकाची नजरानजर झाली. दोघे एकमेकांच्या नजरेत मिसळूनच गेले होते आणि त्या पहिल्या ओळखीतच आपण नक्कीच खूप पूर्वीपासून एकमेकाला भेटत आहोत अशा पद्धतीने त्या दोघांच्या एकमेकांकडे नजरा खिळल्या. रेणुका ही विवाहित होती, दोन मुलांची आई होती, वयाची तिशी गाठलेली होती, पण तिच्यापेक्षा जवळपास 9 वर्षांनी लहान अक्षयकडे पाहताच मात्र ती पाहत राहिली. तिची नजर त्याच्यावरून हटकत नव्हती. इतक्यातच किशोरने तिला हटकले आणि चहा करण्यास सांगितले. ती आत गेली, पण तिच्या मनात अक्षयबद्दल कमालीची ओढ ही मात्र निर्माण झाली होती. तर अक्षयची तिच्यावर फिदाई झाली होता आणि त्यांची नजरानजर वारंवार स्वयंपाक खोलीच्या दरवाजाकडे जात होती. अक्षयला ती पटली होती. तिच्या नजरेकडे बघून, तिच्या शरीराकडे बघून हाही तिला भोगण्याची स्वप्न बघत होता आणि तिच्या नजरेतही हा अक्षय खिल्लारे मात्र बसला होता. तिचं वय 30 होतं. तिसाशी वयाशी मात्र थोडं शरीर समंगच हे जास्त थोडं महिलामध्ये हा प्रकार असतो. यामध्येच ही 30 वर्षाची होती आणि हिच्या मनामध्ये तसंच काहीतरी एक प्रकार आला असावा आणि ही आपल्यापेक्षा 9 वर्षांनी लहान असणाऱ्या या अक्षय खिल्लारे याच्यावरती फिदा झाली होती. त्याची नजर वारंवार स्वयंपाक खोलीच्या दरवाजाकडे त्या अक्षयची जात होती. ती चहा घेऊन आली. अक्षयला तिने चहा दिला. तो जादू केल्यासारखा तिच्याकडे टक लावून पाहत होता. किशोरच्या बोलण्याकडे त्याचे लक्षच नव्हते. चहा वगैरे फोन घेतल्यानंतर अक्षय आपल्या घराकडे जाण्यास निघाला. रेणुका त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहिली. अक्षय रात्री घरी परतला, पण त्याच्या डोळ्यासमोरची रेणुका बिलकुल हटत नव्हती. ती रात्र अक्षयने तशीच काढली व दुसऱ्या दिवशी तो पुन्हा रेणुका राहत असलेल्या घराजवळ गेला. तो रेणुकाला चोरून पाहू लागला. नंतर त्या संध्याकाळी पुन्हा किशोरशी त्याची भेट झाली आणि त्यांनी दोघांनी बाहेर गप्पा मारल्या. अक्षयला वाटले किशोर आपल्या घरी चल म्हणेल, पण तो काही स्वतःही घरी जाण्याचे नाव घेत नव्हता आणि अक्षयला घरी चल म्हणत नव्हता. किशोरला दिवसभर काम करून आल्यावर संध्याकाळी थोडीशी दारूची तलफ होत असायची. मग किशोर दारू पिऊन सिगारेट ओढून निवांत घरी जायचा. तोपर्यंत त्याची मुले झोपी गेलेली असायची. तो दारू पिऊन येत असल्यामुळे रेणुकाशी त्याची रोज बाचाबाची शिवीगाळ होत असायची. किशोरचे काम हाऊसकीपिंगचे असल्याने त्याला त्या कामातील मित्रमंडळीच्या संगतीचे दारूचे व्यसनही जडले होते. तो दारूसाठी जास्तीत जास्त वेळ घराबाहेर थांबत होता. दारू पिऊन घरी जात होता आणि त्याची बायको रेणुका त्याच्याशी भांडत होती. नवरा बायकोचे पटत नव्हते. मात्र हे आता अक्षयच्या लक्षात आले होते आणि रेणुकाला पती किशोर आवडतच नाही हे मात्र हेरलेला अक्षय तिच्याशी लगट करून मात्र पाहू लागला होता. याच्या मनामध्ये एक लगटपणाची, एक भामटेपणाची याच्या मनामध्ये एक विकृती येत होती. रेणुकाचा मोबाईल नंबर अक्षयने मिळवला. तो तिच्याशी संपर्क साधू लागला. तिलाही तो आवडत होता. ती तासन तास त्याच्याशी गप्पा मारत होती. तिलाही त्याच्याशिवाय करमेनासे झाले होते. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले.
आणि पूर्ण प्रेमात पडल्यानंतर पूर्ण रस्ता आता चेंज झाला होता, पूर्ण ट्रॅक हा चेंज झाला होता आणि आता याचं लवकरच रूपांतर हे एक वेगळ्या घटनेमध्ये होणार होतं, एक वेगळ्या रस्त्याला ही घटना जाणार होती. आता किशोर कामाला गेला की रेणुका अक्षयला घरी बोलून घेऊ लागली आणि एकांताची संधी मिळताच ते एकमेकांच्या बाहुपाशात जायला वेळ लागणार नव्हता. मात्र तिथं तरणा बांड अक्षयकडून मिळणाऱ्या सुखाने रेणुकाला त्याची चटकच लागली असं म्हणावं लागेल. तर तिच्या भरलेल्या देहाचा उपभोग घेण्यासाठी चटावलेला अक्षय तिला सोडायला तयार नव्हता. अक्षय आता 27, अक्षय म्हणजे 30 वर्षाची, अक्षय 20-21 वर्षाचा हा तरुण मात्र याच्या मनामध्येही आता एक असा वाटू लागलं होतं. याचं वय 21 वर्ष होतं, त्यामुळे याच्या मनामध्ये आता एक कवळा गडी हा तिला भोगण्यासाठी, तिच्या शरीर सुख घेण्यासाठी हाही तडपत होता. हाही त्रासलेला एक साचू असं म्हणता येईल आपल्याला. आणि संधी मिळेल तेव्हा तो तिच्याकडे यायला लागला आणि दोघे शरीर सुख घ्यायचे. त्याचे सतत रेणुकाच्या घरी येणे जाणे शेजारी पाजाऱ्यांच्या लक्षात येऊ लागले. तशी चर्चा सुरू झाली. हळूहळू ही गोष्ट परिसरात समजल्यामुळे त्यांनी ती खोली सोडण्याचा निर्णय घेतला. तिने खोली सोडून दुसरीकडे जाण्याचा आग्रह केल्याने किशोरने दुसऱ्या ठिकाणी रूम घेतली. थोडे दिवस असेच हा हा म्हणता म्हणता निघून गेले आणि किशोर कामासाठी बाहेर गेला की अक्षय व रेणुका ही चोरून बाहेर भेटू लागले. पण अनैतिक संबंध फार काळ लपून राहत नाही. त्या भागातही तिच्याबद्दल वाईट चर्चा सुरू झाली. ही गोष्ट किशोरच्या कानावर पडू लागली. त्यामुळे किशोर संध्याकाळी कामावरून घरी आला की त्या दोघांचे किरकोळ गोष्टीवरून विवाद होऊ लागले आणि या रागातच किशोरचे दारू पिण्याचे प्रमाण वाढू लागले आणि इथूनच पुऱ्या घराची वाट लागली, पुऱ्या आयुष्याची त्याची बरबादी झाली होती. दारू पिण्याचं प्रमाण वाढलं म्हणजे आता इथं हे मात्र काहीतरी खुनामध्ये रूपांतराचं घटणार होतं, जाणार होतं. तो सतत टेन्शनमध्ये राहू लागला होता आणि किशोरच्या मुलाच्या लक्षात मात्र आपल्या आईचे हे वाईट वागणे येत होते. दोन मुलं असणारी ही चावट रेणुका मात्र हिला थोडीशी लाज वाटत नव्हती आणि थोडीशी म्हणजे एकदम नीच लेवलला जाऊन हे कृत्य करत होती आणि त्यामुळे किशोरने आपल्या मुलांना रेणुकावर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. किशोर व अक्षय सुरुवातीला मैत्रीचे संबंध म्हणून एका भागातील म्हणून जवळ आले होते. पण रेणुकाचे अक्षयचे प्रेमसंबंध प्रस्थापित झाल्यामुळे ते सतत भेटत असायचे आणि हा प्रकार किशोरच्या लक्षात आल्याने त्याने बंधन घालण्यास सुरुवात केली. पर्यायाने त्या दोघांच्या संबंधात किशोर अडचण वाटू लागला. मग किशोरचाच काटा काढायचा प्लॅन त्या दोघांनी तयार केला. रेणुका अक्षयला म्हणाली, तुला जर मी हवी असेल तर माझा नवरा किशोरचा काहीतरी बंदोबस्त कर, त्याला आपल्या वाटेतून कायमचे काढून टाक. तू त्याला कायमचे संपवले तर आपल्याला भेटायला कोणीही अडवू शकत नाही. बघा, ही धर्मपत्नी रेणुका पवार इतकी नालायक वृत्तीची रेणुका खुशाल त्या स्वतः एका भेटलेल्या 21 वर्ष तरुणाला एक प्रेमसंबंधाशी ठेवून शरीराची एक भूक भागवण्यासाठी त्याला चटक लागली तिला आणि आता ती नवऱ्याला मारायची त्याला सांगते आणि त्याला संपवण्याचा आता तोही एक डाव रचू लागतो.
तिचे बोलणे ऐकून अक्षयने मान डोलावली आणि कामुकतेने पछाडलेल्या या त्या दोघांनी किशोरचा काटा काढण्याचा कट रचला. दिवस उगला 24 सप्टेंबर 2023 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास अक्षयने किशोरचा गेम करण्याचे निश्चित केले. तो आपल्या घरातून बाहेर पडताना विळा घेऊनच बाहेर पडला आणि त्याने किशोरच्या मोबाईल नंबरवरती फोन करून खोटे सांगितले की माझ्या एका मित्राचा अपघात झाला आहे, तू जरा माझ्यासोबत चल. त्याच्या मित्राचा अपघात झाला आणि त्याला मदतीची गरज आहे, त्यामुळे माणुसकीच्या नात्याने किशोर तयार झाला. त्याला अक्षयने त्याच्या घराजवळून त्याच्या मोटरसायकलवरून ताम्हिणी घाटाकडे नेले. ते दोघे मुळशी डॅमच्या जवळपास पोहोचले होते. अक्षयने आजूबाजूचा अंदाज घेत त्याने लघुशंकेचे कारण सांगत मोटरसायकल थांबवली. रात्रीचे 8:30 वाजले होते. काळोख पसरला होता आणि परिसरात रातकिड्यांची किरकिर किरकिर ऐकू येत होती. अक्षय झाडाच्या आडोशाला गेला, किशोरही लघुशंकेसाठी आडोशाला गेला. रस्त्यावरून आतल्या बाजूला झाडाच्या आडोशाला किशोर उभा होता. ही संधी साधत अक्षयने त्याच्यावर हल्ला केला आणि विळ्याने किशोरच्या मानेवर व चेहऱ्यावर सपासप वार केले. अंधारात अचानक झालेल्या हल्ल्याला किशोर प्रतिकार करू शकत नव्हता, त्याला करताही आलं नाही. एका पाठोपाठ एक वार झाल्याने किशोर कोसळला. मग अक्षयने त्याची पॅन्ट काढली आणि त्यामध्ये दगड ठेवून पॅन्ट किशोरच्या मृतदेहाच्या पोटाभोवती बांधली. त्यानंतर तो मृतदेह ओढून नेत डॅममध्ये टाकून दिला. दगड बांधल्यामुळे जड झालेला मृतदेह डॅमच्या पाण्यात बुडून गेला. आता मृतदेह पाण्यातच कुजून जाईल, कोणाला काही थांगपत्ता लागणार नाही या विचाराने अक्षय तिथून आपल्या घरी निघून आला. त्याने रेणुकाला काम फत्ते झाल्याचे कळवले. आपण आता रेणुकाला कुठेही घेऊन जाऊ शकतो या विचाराने तो जाम खुश होता. काम तर फत्ते झाले होते, मात्र प्रेमातील अडथळा दूर झाला होता. पण किशोर घरी न आल्याने नंतर काहीतरी झंझट झाली तर त्यामध्ये आपण अडकायला नको म्हणून अक्षयने रेणुकाला हिंजवडी पोलीस ठाण्यात जाऊन किशोर हरवल्याची तक्रार देण्यास सांगितले. त्याप्रमाणे रेणुका दिनांक 25 सप्टेंबर 2023 रोजी हिंजवडी पोलीस स्टेशनला पोहोचली. कालपासून म्हणजे दिनांक 24 सप्टेंबरपासून किशोर पवार हे कुठे जातो आणि किंवा काय कसे करतो हे न सांगताच निघून गेल्याने तिने पोलीस अधिकाऱ्यांना सांगितले आणि अधिकाऱ्यांनी रिसर मिसिंग नोंदवून घेतली. पुढील मिसिंग तपास फौजदार हरिभाऊ रणदिवे यांच्याकडे दिला. आता त्यांनी मिसिंग तपास सुरुवात केली आणि 2-4 दिवस मिसिंगचा तपास सुरू होता, पण त्यात काही प्रगती होत नव्हती. म्हणून मिसिंग देतेवेळी रेणुका पवारने दिलेली मिसिंगची तक्रार हिंजवडी पोलीस ठाण्याचे विवेक मुंगळीकर यांनी पुन्हा चाळली. तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे व सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमारे यांना बोलून घेतले. किशोर पवार मिसिंग प्रकरणाबाबत चौकशी केली आणि त्यांना योग्य त्या सूचना दिल्या. किशोर राहत असलेल्या ठिकाणी खाजगी वेशामधील पोलीस कर्मचारी पाठवले.
आणि तसेच रेणुका पवार हिच्याकडे तसेच तिच्या दोन मुलांकडेही चौकशी करण्यात आली आणि रेणुका काही बोलत नव्हती. मात्र रेणुकाचा मुलगा रोहन किशोर पवार यांनी सांगितले की त्याचे वडील किशोर हे दिनांक 24 सप्टेंबर 2023ला सायंकाळी 5:30 वाजता अक्षय खिल्लारे याच्या मोटरसायकलवर बसून गेले आहेत. त्यापासून ते परत आलेले नाही. किशोर अक्षयच्या गाडीवरून गेल्याची माहिती मिळाल्याने अक्षयचा शोध घेण्यात आला. त्याच्याकडे चौकशी करण्यात आली, परंतु अक्षय काही व्यवस्थित माहिती सांगत नव्हता. मग त्याला वरिष्ठांसमोर उभे केले असता तरी तो काही बोलत नव्हता. मग मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गोमाटे आणि यांनी सर्वांनी पोलीसची खाक्या त्याला दाखवल्यानंतर तो बोलू लागला पोपटवणी. त्याने आपणच रेणुकाच्या सांगण्यावरून किशोरचा काटा काढला. हे माझे रेणुकाचे प्रेमसंबंध होते आणि ती गोष्ट किशोरला समजल्यामुळे तो जाणून बुजून तिला खूप त्रास देत होता. तो आमच्या प्रेमसंबंधात खूप मोठा अडथळा झाला होता, म्हणून मी त्याचा बंदोबस्त केला, अशी कबुली मात्र या नीच लेवलच्या अक्षय खिल्लारे 21 वर्षाच्या तरुणाने दिली. त्याने आपणच रेणुकाच्या सांगण्यावरून किशोरचा काटा काढला आहे, माझे रेणुकाचे प्रेमसंबंध होते, या सगळ्या गोष्टी त्यांनी कबूल केल्या. आणि नंतर पोलिसांनी अक्षय याच्याकडे घटनास्थळाबाबत विचारले. त्याने सगळी माहिती दिल्यानंतर त्याला सोबत घेऊन पोलीस पथक पंचासह खाजगी वाहनाने ताम्हिणी घाटाकडे मात्र जाण्यास निघाले. किशोर पवार याचा भाऊ ईश्वर यालाही सोबत घेतले. ते घटनास्थळ मुळशी डॅमच्या धरणाच्या पाण्याजवळ चारक गावाजवळ जाऊन पाहणी केली असता तेथे धरणाच्या पाण्यात एक मृतदेह तरंगताना दिसला. तो ईश्वर पवारला दाखवला असता त्याने तो मृतदेह किशोर पवार याचा असल्याचे सांगितले. त्यानंतर पंचनामा करून तो मृतदेह पौड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. तेथून सोपस्कार उरकून पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आला. अक्षयला रितसर अटक करण्यात आली. त्यानंतर किशोरची पत्नी रेणुकाचा सहभाग निष्पन्न झाल्याचे तिला संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्यात किशोरचा खून आणि त्या प्रकरणी अक्षय खिल्लारे व रेणुका पवार यांच्याविरुद्ध हिंजवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. कलम 302 नुसार प्रमाणे यांच्यात गुन्हा दाखल करण्यात आला आणि अधिक तपास पोलीस निरीक्षक आणि यांची सर्व टीम ही पुढं करत आहे. तर मित्रांनो, अशी घटना घडलेली आणि या घटनेला काही स्टॉप लागत नाही. या घटना वारंवार घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सर्वत्र या घटनेचं प्रमाण हा जास्त वाढत चाललेलं आहे. आपण एक विश्वासाने मित्राला घरी घेऊन जातो आणि या सगळ्या गोष्टी करतो, पण मात्र मित्राची नजर ही बायकोवर पडती आणि याच्यामधनं त्यांच्यामध्ये एक प्रेमसंबंध तयार होतात आणि प्रेमसंबंधाच्या नंतर शारीरिक सुखामध्ये तयार होतो वातावरण आणि जो नवरा असतो तो नवरा मात्र तिला परेशान करतो, तिला बेजार करतो, तिला टॉर्चर करतो या गोष्टीमुळे आणि ती मग त्याचा गेम करायचा हे ठरवते आणि आपला दोघांमधला अडथळा हा बाजूला होईल असं एक तिच्या मनामध्ये येतं आणि याच्यामधनंच हे प्रकरण हे खुनापर्यंत जात असतं.
अशीच घटना ही येथे पुणे शहरामध्ये घडलेली आहे. तर थांबूया आपण या स्टोरीला येथेच आणि आपल्या चॅनलला अशाच वेगवेगळ्या स्टोऱ्या बघण्यासाठी काहीतरी बोध देणाऱ्या स्टोऱ्या आपण या चॅनलवरती आणत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.